नमस्कार. इरावती मुद्दामून रमाला ब्लॅकमेल करत असते. ती रमाला म्हणत असते, रमा काहीतरी विचार कर, नाहीतर माहीचं काय होईल याचं मी सांगू शकत नाही. तेव्हा रमा बोलते, प्लीज प्लीज इरावती मॅडम, तुम्ही असं काही करू नका. प्लीज माहीला हातसुद्धा लावू नका. जर का तुम्ही माहीला हात लावलात ना तर बघा, मी येते ना, मी येते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा लगेच इरावती बोलते, नीट तू करायची गरज नाही, जे काही नीट करायचं आहे ना ते मी करेनच, पण तू मात्र या सर्व गोष्टींपासून लांब राहायचं. जर का तुला हे जमलं नाही ना तर बघ. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, तुम्ही काळजी करू नका, मला सगळ्याच गोष्टी जमतील, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र काहीच इरावती बोलत नाही आणि इरावती फोन ठेवते आणि इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता तर मला काहीच कळत नाही.
तेव्हा लगेच
इरावती म्हणते, तुला काहीच कळायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन, फक्त तू तिथनं निघायचं. तेव्हा लगेच माही म्हणजेच रमा बोलते, हो तुम्हाला कसलंही टेन्शन करायची गरज नाही, मी येते ना, पण प्लीज माहीला हातसुद्धा लावायचा नाही. हे ऐकताच इरावती बोलते, नाही लावणार, तुला त्याची काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. त्यावेळेला माही मोठ्याने बोलते, पुरे झालं आता तर विषयच संपला. खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची इच्छा. तेवढ्यात तिथे अक्षय आलेला असतो आणि अक्षय रमाला बोलतो, रमा काय झालं, तू कसला विचार करतेस? हे बघ रमा, तू माझ्यापासून काही लपवू नकोस, प्लीज मला काय ते स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण प्लीज यातून कसा मार्ग काढायचा तेच मला कळत नाही, पण आपल्याला यातून मार्ग काढायला पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू फक्त मला सांग, तुला काळजी करायची गरज नाही, आपण सगळं काही व्यवस्थित करू. तेव्हा रमा सांकेतिक भाषेमध्ये अक्षयला सर्व काही सांगते. तेव्हा अक्षय रमाला बोलतो, बापरे, म्हणजे ही इरावती खरंच म्हणजे ती खूपच विचित्र आहे, तिच्याशी मला बोललं पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, अजिबात नाही हा, बोलायचा प्रयत्नसुद्धा करू नका.
त्यावेळेला
अक्षय बोलतो, रमा मी तुझ्या शब्दाबाहेर नाही, मी खरंच सांगतो, मी काहीच बोलणार नाही, तू काळजीच करू नकोस. आणि रमा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला निर्णय तर घ्यावाच लागणार आणि तो निर्णय घेतल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच अस्वस्थ असतो. त्यावेळेला रमा बोलते, मला कळतंय अक्षय, तुम्हाला आपल्या आपल्या माहीची खूपच काळजी वाटते, पण तुम्ही काळजी करू नका. आपण दोघं मिळून त्या इरावतीला धडा शिकवू. तिला नाही माहिती या रमा आणि अक्षयशी पंगा घेणं म्हणजे काय आहे ते. तेव्हा अक्षय बोलतो, रमा चल आपल्याला निघायला पाहिजे. आणि इकडे रमा आणि अक्षय निघालेले असतात. त्यावेळेला अक्षय रमाला बोलतो, रमा चल चल तू माझ्यासोबत. तेव्हा रमा बोलते, नाही तुम्ही व्हा पुढे, मी त्या इरावतीला भेटून आले. आणि खरोखर रमा इरावतीला भेटायला जाते. तेव्हा इरावती बोलते, रमा एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुला माझ्या पद्धतीने सगळं काही करावं लागेल. तेव्हा लगेच रमा बोलते, मी सगळं काही तुमच्या पद्धतीने करेन, पण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय, ते मात्र कुठेतरी थांबवा. आणि ते जर का तुम्ही थांबवलं नाहीत ना तर कदाचित सगळं विचित्रच होऊन जाईल. तेव्हा लगेच रमा असं बोलताच इरावती बोलते, तू नाही मला सांगायचंस मी काय थांबवायचं आणि काय नाही ते. खरं तर सगळ्या गोष्टी मी माझ्या पद्धतीनेच थांबवेन आणि तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा रमा बोलते, काळजी करायची गरज कशी नाही, काळजी करायची गरज तर आहेच ना, आणि काळजी तर मी करणारच, शेवटी माझ्या माहीचा प्रश्न आहे. इकडे मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय म्हणत असतो, रमा म्हणाली म्हणून मी शांतपणे थांबलोय, नाहीतर त्या इरावतीला मी कधीच घराबाहेर काढलं असतं. तेव्हा लगेच पार्वती आजी अक्षयजवळ आलेली असते आणि पार्वती आजी अक्षयला विचारते, काय रे अक्षय काय झालं? त्यावेळेला अक्षय म्हणतो, काही नाही, खरं तर सगळ्या गोष्टींचा आता उलगडा करायचाच आहे आणि जोपर्यंत त्या गोष्टींचा उलगडा होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे नक्की काय झालंय ते सांगशील का? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, मला आता कसलाच विचार करायचा नाही आणि मला आता प्लीज जरा शांतता पाहिजे, तू जाशील का? तेव्हा तो पार्वती आजीला बेडरूम बाहेर काढतो आणि दरवाजा लावतो. तेव्हा पार्वती आजी खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते, अक्षयला नक्की काय झालंय? अक्षयने मला असं बेडरूम बाहेर का काढलं असेल? अक्षयला माझ्यावरती डाऊट आलाय का? नाही नाही, तसं होता कामा नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की रमाला भेटून इरावती घरात आलेली असते. त्यावेळेला अक्षय इरावतीला म्हणतो, काय झालं का सगळं काम? नाही, काही काही गोष्टी तुला करायच्याच असतील ना? नाही नाही, करूनच घे, त्याशिवाय तुझं मन हलकं होणार नाही. तेव्हा लगेच इरावती गोंधळते आणि म्हणते, अक्षय काय झालंय, तू असं का बोलतोस? त्यावेळेला अक्षय बोलतो, मी असं का बोलतो? खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू आणि तुझ्याशी बोलण्यापेक्षा नीट काय ते विचार करायलाच पाहिजे.
तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि इरावती म्हणते, अक्षय काय झालंय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू आमच्या माहीला मारण्याची धमकी देतेस? अगं तुझी हिंमतच कशी होते माझ्या माहीच्या जवळ जाण्याची? फक्त जाऊन तर दाखव, नाही ना तुला दिवसा तारे दाखवले तर अक्षय मुकादम नाव नाही सांगणार. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, पुरे, जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे. आता हा विषय इथल्या इथे थांबवा, उगाच वाढवू नका आणि प्लीज आता शांतता ठेवा, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय म्हणतो, ए इरावती, निघायचा इथून. आता मुकादमांच्या घरात राहायची काही एक गरज नाही, कारण मुळात तुझ्या सगळ्या गोष्टींचा आता उलगडा झालाय आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही आणि मला तुम्हाला माफ करायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी मोठ्याने बोलते, अक्षय काय झालंय? अरे का तू तिच्यावरती चिडलायस? त्यावेळेला अक्षय बोलतो, थांब मी सांगेन तुला. आणि अक्षय चक्क इरावतीला घराबाहेर काढतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती एवढ्या शांतपणे मुकादमांच्या घराबाहेर जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.